मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहे सहा आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे हा परिसर आहे जुन्नर तालुक्यामधल्या hadsar या किल्ल्याच्या परिसरामध्ये मी सध्या उभा आहे. रात्रभर प्रवास करून या ठिकाणी आलेलो आहे. मात्र असं वाटत नाही आहे मला की मी रात्रभर प्रवास करून या ठिकाणी पोहोचलेलो आहे, कारण ह्या ठिकाणचा जो आता नजारा मला दिसतोय तो बघून पूर्णपणे रात्रीचा जो थकवा होता, जी झोप होती ती माझी उडालेली आहे. माझ्या ह्या बाजूला जो तुम्ही बघताय हा आहे hadsar किल्ला आणि हा hadsar किल्ला आपल्याला आज ट्रेक करायचा आहे. आपल्यासोबत आपले भटकंती सह्याद्री समूहातील मित्र आहे. ह्या ठिकाणचा जो नजारा आहे ना तो खरोखर खूपच सुंदर नजारा आहे आणि सकाळचे सहा वाजता सुद्धा खूप सुंदर निसर्ग या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो. तर चला ह्या ठिकाणी तुम्ही कसे येऊ शकता, तर hadsar किल्ला आपल्याला जुन्नर ह्या जो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ असलेल्या जुन्नर ह्या गावापासून जवळच हा किल्ला आपल्याला बघायला भेटतो. तर तुम्ही कोणालाही विचारून या ठिकाणापर्यंत येऊ शकता. आपल्यासोबत आहे आपला मित्र सतीश आहे, त्यानंतर संतोष आहे इकडं, तो तयारी करतोय, आणि सतीश आहे आणि सचिन सुद्धा आहे. तर ह्या hadsar किल्ल्याच्या भटकंतीसाठी आम्ही खूप दिवसापासून प्लॅन करत होतो, जो फायनली आज ठरलेला आहे. आणि ह्या hadsar किल्ला बघितल्याच्या नंतर अजून खूप सुंदर जे ठिकाणं ह्या जुन्नरच्या परिसरामध्ये आहे ते बघण्याचा आमचा विचार आहे. तर तुम्ही चला, हा hadsar किल्ला जो अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या ज्या पायऱ्या आहे कोरीव पायऱ्या, आज खरं म्हटलं तर या hadsar किल्ल्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक मार्ग आहे जो खुंटीचा मार्ग आहे आणि दुसरा जो मार्ग आहे तो आहे राजमार्ग, जो पेठेची वाडी ह्या गावातून जातो. आणि आम्ही ज्या त्या राजमार्गामधूनच आज या hadsar किल्ल्याची भटकंती करणार आहोत. त्या ठिकाणी जी पेठेची वाडी होती तिथून समोर आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे रोडच्या बाजूला आणि इथून रस्ता आहे गडावर जाण्यासाठी. दाखवतो तुम्हाला. खरं म्हटलं तर तुम्ही विचारून घ्या कोणालाही, कारण आम्ही सुद्धा आता पहिल्यांदा जातोय. तर थोडंसं ह्या ठिकाणून आम्हाला सांगितलं त्यांनी, इथं विचारलं आम्ही, घरं दिसतंय तुम्हाला, त्यांना की कुठून रस्ता आहे गडावर जाण्यात, त्यांनी सांगितलं इथं तुम्ही गाडी लावा आणि हा जो बांध बंधाऱ्यावरून रस्ता दिसतोय तुम्हाला त्या रस्त्याने जावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर समोर बघताय तुम्ही हा आहे hadsar किल्ला. आपल्याला मला इथून डायरेक्ट गडाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या दिसत आहे आणि प्रवेशद्वारही दिसतंय. आणि इकडे बघू शकता तुम्ही काय खतरनाक अशी कातळकडा आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही, ही पूर्णपणे कातळकडा आहे या गडाची, या hadsar किल्ल्याची.
बघू शकता तुम्ही की सकाळी सकाळी आम्हाला अनेक पक्ष्यांचा आवाज या ठिकाणी ऐकायला येतोय. मला माहीत नाही नक्की हा कोणत्या पक्ष्याचा आवाज आहे, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करा. थोडंसं पाऊस पडलेला आहे ना, त्याच्यामुळे वाट पूर्ण चिखलाची झालेली आहे. थोडीशी अडचण येते आम्हाला त्याच्यामुळे. मात्र पूर्ण हा जंगलचा पॅच आहे लागलेला आता सध्या. या ठिकाणी एक कोणता तरी वेगळा प्राणी सापडलेला आहे सचिनला. काय नाव आहे सचिन त्याचं?
खेकडा खेकडा.
आप हा लाल प्रजातीचा खेकडा आहे. आपल्याकडे शक्यतो पांढरे खेकडे आणि काळे खेकडे सापडतात.
मित्रांनो, त्या मूर्तीपासून साधारण पुन्हा एक दहा पाच ते दहा मिनिटं चालत आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी असे बोर्ड लावण्यात आलेले आहे वन विभागाच्या वतीने. बघू शकता तुम्ही की ह्या ठिकाणी गडांची माहिती आहे आणि ह्या बाजूला इकडे एक निवारा सुद्धा उभारण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणावरून आपल्याला आता सरळ वरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी गडाची माहिती आहे पूर्णपणे दिलेली. हा जो जुन्नरचा वन विभाग आहे त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि आता आपण जात आहोत या रस्त्याने. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जर पाऊस वगैरे आला तर एक निवारा या ठिकाणी वन विभागाच्या वतीने तुमच्यासाठी म्हणजे येणाऱ्या पर्यटकांसाठी उभारलेला आहे. तर चला, समोर बघताय तुम्ही ही पूर्णपणे या hadsar किल्ल्याची पूर्ण खतरनाक अशी कातळकडा आहे. व्हिडिओमध्ये ती तुम्हाला कळणार नाही तिचं जे रौद्ररूप आहे ते, मात्र या ठिकाणावरून दिसून येतं. ह्या तिकडे समोर ते एक छोटंसं गाव दिसतंय ना दूर, त्या ठिकाणी ह्या ठिकाणी तिथून चालत आलो आहे आम्ही. थोडं समोर आल्यानंतर आपल्याला या अशा प्राचीन पायऱ्या बघायला भेटताय गडाच्या, ज्या कोरलेल्या आहे कातळामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही काही फुलं या गडावर फुललेले आहे सध्या.
हा जो जंगलातला पॅच होता तो पूर्ण करून आम्ही आता वरती आलेलो आहोत. अर्धा तास आम्हाला या ठिकाणापर्यंत आलेलो होतो आम्ही. आणि एवढा सुसाट्याचा थंडगार वारा या ठिकाणी सुटलेला आहे. आणि ढग बघताय तुम्ही माझ्या या बाजूला, आमच्या लेवल आहे ढग, सध्या ढगांच्या बरोबरीत आहोत. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे इथं पाठीमागे बघू शकता तुम्ही, ही रेलिंग आता इथून आपल्याला स्टार्ट झालेली आहे या गडाची. तर इकडचा जो नजारा आहे ना खतरनाक असा दिसतोय, खूपच भारी ढग दिसत आहे या ठिकाणावरून. ह्या ज्या कातात कोरलेल्या पायऱ्या आहे ना त्या पूर्णपणे शेवाळलेल्या आहे, खूप स्लिप होतोय त्याच्यावरती. त्याच्यामुळे जर तुम्ही पावसाळ्यात आला थोडी काळजी घेऊन चला. एक तुमचा जो हात आहे ह्या ग्रिलला असू द्या, त्याच्यामुळे तुम्ही सरकलेस तरी तुमचा जो खाली पडण्याचा धोका आहे तो कमी होऊ शकतो. या बाजूला सुद्धा आपल्याला काही तिकडं कोरलेलं दिसतंय, नक्की काय आहे त्या बाजूला आता माहीत नाही. आणि इकडं जाऊया आपण आता. आता त्या जे ग्रिल होते त्या संपल्या आणि आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत ह्या ज्या पायऱ्या आहे या राजमार्गाच्या त्या पायऱ्यांपर्यंत. आपल्याला जर का फोटो किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल खूप अशा स्ट्रीट वाटता, मात्र आहे अवघड, तुम्हाला थकवा या ठिकाणी जाणू शकतो, कारण त्या पूर्णपणे पायऱ्या आहे आणि त्यांची उंची सुद्धा थोडी मोठी आहे. मात्र या ठिकाणी आल्याच्यानंतर समोरचा जो व्ह्यू दिसतोय ना खतरनाक असा व्ह्यू समोर आहे. धुके आहे मात्र मला दिसतंय समोरचे जे डोंगर आहे पूर्णपणे. सातवाहन काळात या hadsar किल्ल्याची निर्मिती झाली असून या काळात गडावर मोठ्या प्रमाणात राबता होता. नाणेघाटाच्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला आहे. सन सोळाशे सदोतीस मध्ये शहाजी राजांनी मोगलांशी केलेल्या तहामध्ये hadsar किल्ल्याचा समावेश होता असा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो. यानंतर सन अठराशे अठराच्या सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकले आणि hadsar किल्ल्याच्या वाटाही ब्रिटिशांनी सुरुंग लावून उद्ध्वस्त केल्या. या पायऱ्या चढून आल्याच्या नंतर आपण येऊन पोहोचतो या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे आणि आपल्याला या गडाची तटबंदी दिसते पाठीमागे. आणि समोर आल्याच्या नंतर या बाजूला चालत आल्याच्या नंतर इथं हा पूर्णपणे कातळात कोरलेला ह्या गडाचा पहिला दरवाजा आपल्याला लागतोय. पाऊस चालू आहे या ठिकाणावरून, वरून पाऊस पडतोय आणि बघू शकता तुम्ही या ठिकाणी आणि पूर्णपणे कातळात कोरलेला आहे हा गडाचा प्रवेशद्वार. या बाजूला बघू शकता तुम्ही या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्याला बघायला भेटत आहे. आणि ह्या पूर्णपणे कातळात कोरलेल्या पायऱ्या, पूर्ण ह्या पायऱ्या बघून मला रतनगडाची आठवण झाली, कारण तिथं सुद्धा आपण त्र्यंबक दरवाजातून चढल्यानंतर अशा पायऱ्या होत्या. मात्र जो पायऱ्या होत्या खालून वरती येण्याच्या त्या खूप थरारक अशा होत्या रतनगडाच्या. आणि ह्यानंतर आपण येऊन पोचतो ते ह्या ठिकाणी. इकडे बघू शकता तुम्ही, हा इथून आलोय आपण आणि आपल्याला वरती इकडे सुद्धा जायचं आहे अजून वरती गडावर. मात्र या बाजूला का थांबले तुम्ही इथं?
चला घेऊया ना मग.
पाऊस आला, पाऊस.
पाऊस आल्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे आता.
बघा, पावसाळ्यात फिरायला आले आणि पाऊस आल्यामुळे इथं उभे राहिलेले आता सध्या.
ते रेनकोट नाही आणला संतुना.
आणि
<laughs> ह्या पायऱ्या आहे ना पूर्णपणे खूप अशा स्लिपी झालेल्या आहेत. जर तुम्ही पावसाळ्यात आले ना तर खरोखर खूप सावकाश या ठिकाणून तुम्हाला जावं लागेल, कारण या ठिकाणी त्याला पकडण्यासाठी सुद्धा काही नाही आहे. मित्रांनो, समोर सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी गडाचा अजून एक दुसरा दरवाजा बघायला भेटतो. हे जे दरवाजे आहे ह्या गडाचे, हे पूर्णपणे ह्याच ठिकाणी अखंड दगडामध्ये कोरलेले आहे. फायनली आता आपला ह्या hadsar अर्थात पर्वतगड जे या गडाचं दुसरं नाव आहे, त्या गडाच्या माथ्यावर आपण आता आलेलो आहोत, गडमाथ्यावर. आणि गडमाथ्यावर आल्या आल्या आपल्याला या बाजूला एक पाण्याचं टाकं दिसतंय. समोरच्या त्या गडावर आपल्याला ढवळ्या कलरचे फुलं दिसत आहे, जो समोर होतं त्या बाजूला तिकडं. आणि दुसरे काही थोडंसं एक अवशेष मला दिसून येत आहे समोरच्या त्या याच्यावर. मात्र इकडं बघू शकता तुम्ही की आता आपण जाऊया गडावर. या ठिकाणावरूनच समोर रस्ता आहे सरळ वरती आल्याच्या नंतर, आणि फुलं या ठिकाणी खूप फुललेले आहे. आता तुम्हाला दाखवतो. आपण गडावर प्रवेश केल्याच्या नंतर थोडंसं चालून आल्यावर आपल्याला अशा तोफा दिसून येत आहे, ज्या व्यवस्थितपणे या ठिकाणी ठेवलेलं आहे संवर्धन करून त्यांचं. तीन तोफा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि भरपूर असे अवशेष आहे, बोर्ड लावलेला आहे, मात्र धुके आहे थोडे, त्याच्यामुळे दिसत नाहीये. खूप असा भारी माहोल ह्या गडावर आहे, कारण धुके आहे सर्वत्र आणि पाऊस पण चालू आहे, तो पण रिमझिम रिमझिम पाऊस या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे भारी एक जो निसर्गाचा खरा आनंद असतो तो या ठिकाणी आम्हाला मिळतोय सध्या.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आताच आपण भगवान शंकराचं दर्शन या मंदिरामध्ये घेतलेलं आहे आणि सुसाट्याचा वारा या ठिकाणी सध्या सुटलेला आहे. तर आता आपण जाणार आहोत धान्य कोठार पाहण्यासाठी. हे जे गोल टाका आहे त्याच्या बाजूने एक रस्ता आहे, कदाचित तो त्या धान्य कोठाराकडे जात असावा. आणि इकडे सुद्धा आहे, मात्र आम्ही आता ह्या बाजूला ह्या रस्त्याने जाणार नाही आहोत, धान्य कोठाराकडे जाणार आहोत. तर चला, हे आहे ते धान्य कोठार. त्याला येण्यासाठी बाजूला तिक तिकडून रस्ता आहे, आपण त्या बाजूने जाणार आहोत. मात्र इकडून बघतोय वरतून की आतमध्ये पूर्णपणे कोरलेला आहे. आता मी सुद्धा ज्या जागेवर उभा आहे त्याच्या खाली पूर्ण कोर फार मोठी अशी गुहा आहे, याच्यामध्ये आतमध्ये आहे. म्हणजे पूर्ण जे कोठार आहे ते खाली आहे, याच्या खाली कोरलेलं. आणि ह्या बाजूला रस्ता आहे त्याला जाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं सावकाश जावं लागेल कारण इथून स्लिपी आहे थोडंसं आणि आपण खाली पडू सुद्धा शकतो. बघू शकता तुम्ही समोर ढगा बघा तुम्ही कसे दिसताय यार, एक नंबर नजारा आज बघायला भेटतोय. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की आतमध्ये खूप मोठी गुहा आहे, मात्र आम्ही सोबत बॅटरी आणलेली नाही. सध्या पावसाळा आहे, आतमध्ये काही असू शकतं. आम्ही सोबत बॅटरी आणली होती, मात्र वरती गडावर घेऊन यायचं लक्ष आम्हाला राहिलं नाही. मात्र तुम्ही जर उन्हाळ्या वगैरे मध्ये आला आणि सोबत बॅटरी वगैरे असेल तर आतमध्ये नक्की जाऊन बघू शकता. खूप मोठी गुहा ही आतमध्ये आहे. पाणी बघा कसं पाझरतंय दोन्ही बाजूने. तर खूप अशी मोठी धान्य कोठार या ठिकाणी आहे आणि आम्ही बॅटरी नसल्यामुळे आतमधलं आपल्याला काही दिसलंही नसतं तसं, त्याच्यामुळे परत जातो. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही एक की ते पाऊस पाणी जाण्यासाठी बघा काय केलेलं आहे. समोर बघू शकता तुम्ही ह्या माणिकडोह जलाशयाचं हे विस्तीर्ण असं पात्र आहे आणि दाट असे धुके, गडावरचे धुके तर कमी झालेले आहे, मात्र ह्या बाजूला खूप असे धुके आहे. तर खूप सुंदर असा अनुभव आमचा ह्या hadsar किल्ल्याचा होता. तुम्ही सुद्धा एक वेळ नक्की या ठिकाणी भेट द्या. पावसाळ्यामध्ये आम्ही खास करून भेट दिली होती, कारण जर तुम्ही पावसाळ्यामध्ये आला तर तुम्हाला वेगळं निसर्ग सौंदर्य बघायला भेटतं. हिवाळ्यामध्ये वेगळं आणि उन्हाळ्यामध्ये वेगळं, प्रत्येक ऋतूमध्ये वेगळं निसर्ग आपल्याला बघायला भेटतो. आणि सह्याद्रीचं हेच वेगळं सौंदर्य निहाळण्यासाठी अनेक पर्यटक गड किल्ल्यांना भेट देतात आणि आम्ही सुद्धा असेच ह्या पावसाळ्यामध्ये ह्या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो होतो. तर खूप सुंदर असा अनुभव होता, नक्की तुम्ही पण या. ह्या बाजूचा जो व्ह्यू दिसतोय ना अत्यंत सुप भारी, आपल्याला खूप अशी डोंगररांग या ठिकाणावरून दिसते. मला आता नक्की सांगता येणार नाही की आपल्याला या ठिकाणाहून निमगिरी किल्ला सुद्धा दिसत असेल आणि चावंड किल्ला सुद्धा, मात्र तो नक्की कोणत्या बाजूला आहे कारण धुके असल्यामुळे आपण अंदाज लावू शकत नाही, कारण मी पहिल्या वेळेस या ठिकाणी आलेलो आहे. तर खूप भारी आमचा अनुभव होता. आणि ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही की जे धरणाचे खूप भारी दिसतंय या ठिकाणावर आणि गावं सुद्धा दिसत आहे जे काही चिंचोळ्या जागेवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे भारी आपल्याला बघायला या ठिकाणावरून भेटतं आणि अनुभव सुद्धा एकदम खास होता असंच सांगेल. तर थांबूया मित्रांनो आता याच ठिकाणी आम्ही जाणार आहोत परत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही की या ठिकाणावरून पायऱ्या पुन्हा एकदा चालू झालेल्या आहेत गडाच्या, ज्या खाली आम्ही आता उतरणार आहोत. तर अजून काही आमचं रा- बघायचं राहिलं असेल, कारण धुके होते त्याच्यामुळे पूर्ण गड आम्ही बघू शकलो नाही, मात्र जे पण काही बघितलं ते अत्यंत सुंदर होतं. तर नक्की तुम्ही पण भेट द्या. अत्यंत सुंदर असा हा आपला हडसर किल्ला, महाराष्ट्रातला पडते किल्ला, छत्रपतींचा किल्ला. हा किल्ला प्रामुख्याने मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की नक्की कशासाठी बनवण्यात आला होता. नाणेघाटामध्ये जो पूर्वीच्या काळी व्यापार चालत होता त्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे पूर्ण गड या परिसरामध्ये बनवण्यात आलेले आहे, या जुन्नरच्या परिसरामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणाहून आता तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद.